लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील आठ पैकी सात जागांवर महायुतीला मोठा पराभव स्वीकारावा लागला. धक्कादायक निकाल म्हणजे पाच वेळा खासदार राहणाऱ्या रावसाहेब दानवेंचा गेम झाला. दानवेंच्या पराभवामागे सिल्लोडचे शिवसेना आमदार अब्दुल सत्तारांचा मोठा हात असल्याचं बोललं जात आहे. तशी कबुलीही सत्तारांनी दिली आहे. त्यामुळे येत्या काळात सत्तारांचा करेक्ट कार्यक्रम तर होईलच, पण मराठवाड्यातील सेहेचाळीस पैकी बावीस आमदारही डेंजर झोनमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. नेमकी काय आहेत या मागची गणितं? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Raosaheb danve यांच्या पराभवानंतर जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतांचा आकडा बाहेर आलाय. यात अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघात raosaheb danve पंचवीस हजारांहून अधिक मतांनी पिछाडीवर असल्याचं समोर आलंय. याशिवाय पैठण, बदनापूर, भोकरदन, जालना या मतदारसंघांमध्ये दानवे यांच्यापेक्षा कल्याण काळे यांनाच अधिक मतं मिळाली आहेत. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी लोकसभा निवडणुकीत आपण कल्याण काळे यांना मदत केल्याची कबुली दिली आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना अब्दुल सत्तार यांनी ही कबुली दिली. त्यामुळे सत्तार तर डेंजर झोनमध्ये गेलेतच, पण याशिवाय भाजपचे हरिभाऊ बागडे, नारायण कुचे आणि संतोष दानवे या चारही आमदारांच्या नांग्या आवळल्या जाणार असंच दिसतंय. दुसरीकडं परभणी लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय जाधव विजयी झाले. जिंतूरमध्ये भाजप आमदार मेघना बोर्डीकर, परतूरमध्ये भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या मतदारसंघांमध्ये संजय जाधवांना लीड असल्यानं या दोन जणांना क्रॉस वोटिंगचा फटका बसणार आहे. तर धाराशिवमध्ये तुळजापूरमधील भाजपचे राणा जगजितसिंह पाटील, औसातील भाजपचे अभिमन्यू पवार, उमरग्यातील शिवसेना शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले आणि बार्शीतील अपक्ष राजेंद्र राऊत, परांडा मतदारसंघातील मंत्री तानाजी सावंत यांच्यासाठी देखील धोक्याची घंटा आहे. एवढंच नव्हे तर लातूरमध्ये निलंग्याचे भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, बीडमध्ये केजच्या भाजपच्या नमिता मुंदडा, गेवराईचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार, नांदेडमध्ये नांदेड उत्तरमधील शिवसेना शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर, नायगावमध्ये भाजपचे राजेश पवार आणि हिंगोलीत भाजपचे तानाजी मुटकुळे, कळमनुरीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे संतोष बांगर, वसमतमध्ये अजित पवार गटाचे राजू भैया नवघरे आणि किनवटमधील भाजपचे भीमराव केराम हे आमदार अडचणीत आहेत. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीचे जवळपास एकवीस तर महाविकास आघाडीचा एक आमदार डेंजर झोनमध्ये आहे. मिळालेल्या कमी लीडसोबतच जरांगे फॅक्टरचाही यांना फटका बसणार आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि sarkarnama सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.